राज राठोड. आज संत सेवालाल महाराजांच्या दोनशे शहाऐंशी जयंतीनिमित्त आपण सेवालाल महाराजांच्या जयंतीचं आयोजन केलेलं आहे. काल रात्री चौदा फेब्रुवारीला आपण सेवालाल महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला दीपोत्सव साजरी केलेला आहे आणि आज आपण रक्तदान शिबिर, रांगोळीची स्पर्धा ठेवून एक सगळ्यात उत्कृष्ट रांगोळी ज्यांनी काढली त्या मुलीचं रांगोळीचा आपण देखावा तिथं ठेवलेला आहे. आणि आज सकाळपासून खूप मान्यवर आले, सर्वांचं स्वागत करून आपण आज समाजातर्फे चांगल्या पद्धतीचं मेसेज देण्यासाठी संत सेवालाल महाराजांची ठिकठिकाणी जयंती साजरी होते, त्याप्रमाणे आपणही इथं आयोजन केलेलं आहे.
आज संत सेवालाल महाराजच्या जयंतीनिमित्त आज दिवसभर कुठल्या कार्यक्रमाचे आयोजन करून ठेवलेले आहे?
आपण संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त काल पूर्व संध्याला मी तुम्हाला जसं बोललो की दीपोत्सव आपण साजरा केला आणि त्याच्यानंतर आज दिवसभर रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. मागच्या वर्षी संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण जो रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं त्या आयोजनामध्ये एकशे तेरा लोकांनी रक्तदान दिलं होतं आणि इतका मोठा भरघोस प्रतिसाद बघून आपण यावेळेस रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सर्व जयंतीमध्ये ढोल पथकांचा पण चांगल्या पद्धतीनं सहभाग आहे आणि त्यांचं आयोजन केलेलं आहे.
काही महाप्रसाद वगैरे काही होणार आहे का?
महाप्रसाद आपल्या समाज बांधवांनी ठिकठिकाणी ठेवलेले आहे. आपल्यातर्फे दोन तीन जागेवरती आयोजन आपण सहभागी घेतलेले आहे, पण आपण तिथं आयोजन मध्ये नाही. माझं नाव राज राठोड.
जनतेस जय सेवालाल. संत सेवालाल महाराजांच्या दोनशे शहाऐंशीव्या जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचा प्रोग्राम ठेवलेला आहे. त्यानंतर संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त जी दोनशे शहाऐंशीवी जयंती आहे, तर या संभाजीनगर शहरामध्ये आपण यावेळेस दोनशे शहाऐंशी झाडं लावून संत सेवालाल महाराजांच्या जयंतीचा एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवणार आहे. जे दुष्काळग्रस्त भाग असेल किंवा एखादा तांडेवाडी कुठं पण एखादं गाव असेल तिथं छोटे छोटे झाडं आपण लावून त्याचं वृक्षारोपण आपण करणार आहे. त्यानंतर वसंतराव नाईक साहेबांचं जसं की म्हणणं होतं की बाबा हरित क्रांती क्रांतीचे प्रणेते, त्या उद्देशाने आपण हे वृक्षारोपण करणार आहे. त्याच्यानंतर या सर्व या ठिकाणी सर्व शहरामधनं काही बाहेरून पण इथं शोभायात्रा आलेल्या आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचा प्रोग्राम, ढोल ताशाचा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि या ठिकाणी येत असताना अनेक मान्यवर इथे येऊन गेलेले. या ठिकाणी महाराष्ट्राचे कॅबिनेट मिनिस्टर अतुल सावे साहेब स्वतः येऊन गेलेले. त्यानंतर सर्व समाजाचे वेगवेगळ्या आपल्या बंजारा समाजाचे महिला बहिणी या ठिकाणी पारंपरिक वेशभूषा करून या ठिकाणी आलेले आहेत. अशा प्रकारे हा सर्व प्रकारे दोनशे शहाऐंशी जयंती कार्यक्रम हा एकदम शांततेने पार पडलेला आहे. कुठे या कार्यक्रमाला शासकीय प्रकारे कुठे गाळबोट लागलेलं नाहीये आणि हे असंच चांगल्या रीतीने कंटिन्युअसली भविष्यात चालत राहील.
बंजारा भाषेमध्ये.
सर्वप्रथम सेंदुला महाराज जय सेवालाल. संत सेवालाल महाराज या दोनशे शहाऐंशी जयंती आपण स- सिडको या ठिकाणी साजरी करायचा. या ठिकाणी आपण रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे आयोजन केलेचा. नंतर संत सेवालाल महाराज तीनशे शहाऐंशी जयंती निमित्त आपण तीनशे शहाऐंशी झाडं लगाडे व्हायचा, उंदूर वृक्षारोपण करावायचा आणि हायनुशे आणि आपण जे बंजारा समाज परंपराचं वो परंपरानुसार से आपल्या समाजाचे लेडीज लोक याचा आरीचं मारवाडी जय सेवालाल महाराज संत सेवालाल महाराज की.
विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.